वसई विरार महापालिकेतील नगररचना विभागाचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्या घरावरती ईडीनं छापे टाकले. मुंबई आणि हैदराबादमधील तब्बल तेरा ठिकाणी ईडीनं छापेमारी केली आणि यावेळी करोडो रुपयांची रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असं मोठं घबाड हे ईडीच्या अधिकाऱ्यांना सापडलं आणि त्यामुळे त्यांचे डोळे गरगरले. बघूयात याचबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
महापालिका अधिकाऱ्याच्या घरात करोडोंचं घबाड. बाप रे बाप, तेवीस कोटींचं सोनं, नऊ कोटींची कॅश. ईडी अधिकाऱ्यांचे डोळेही गरागरा फिरले. नालासोपाऱ्यामधल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारत घोटाळ्याची व्याप्ती थेट मुंबई आणि हैदराबादपर्यंत पोहोचली. या प्रकरणी ईडीनं चौदा आणि पंधरा मे रोजी लागोपाठ दोन दिवस तब्बल तेरा वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी केली. वसई विरार महानगरपालिकेतील नगररचना विभागाचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्या घरावर सुद्धा ईडीनं छापे टाकले. त्यावेळी जे घबाड सापडलं त्यामुळे ईडीचे अधिकारी सुद्धा चक्रावून गेले. रेड्डी यांच्या घरात नऊ कोटी रुपयांची रोख रक्कम सापडली. याशिवाय सोने, हिरेजडित दागिने असा ऐवजही ईडीनं जप्त केला. या सोन्याच्या दागिन्यांची किंमत तब्बल सव्वा तेवीस कोटी रुपये इतकी आहे. रेड्डींच्या घरात एकूण बत्तीस कोटींचा मुद्देमाल सापडला. त्याशिवाय बेहिशेबी मालमत्ता सुद्धा ईडीनं जप्त केल्याचं समजतंय. नालासोपाऱ्यामधल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारत घोटाळ्याप्रकरणी ईडीनं ही छापेमारी केली. माजी नगरसेवक सीताराम गुप्ता, अनिल गुप्ता यांनी एक्केचाळीस अनधिकृत इमारती उभारून ग्राहकांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये या इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. या घोटाळ्यामध्ये काही पालिका अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय असून त्यातूनच ईडीनं ही छापेमारी केली.
चुकीच्या पद्धतीने परमिशन देणं म्हणजे जिथे ग्राउंड प्लस चारच परवानगी मिळू शकते रिडेव्हलपमेंटमध्ये सुद्धा, तिथे सोळा माळ्याची अठरा माळ्याची परवानगी देणं आणि प्रत्येक अशा मोठमोठ्या प्रकल्पांमध्ये या वाय एस रेड्डीचे किमान दोन दोन माळे रिझर्वड आहेत. वाय एस रेड्डीच्या नाव बेनामी मालमत्ता आहे. की जी काही एक पंचवीस तेवीस करोड पंचवीस लाखाची सोनं पकडलं आणि साडेआठ करोड रुपये आठ करोड साठ लाख रुपये ची जी रो रोख रक्कम पकडली, हे हिमनगाचं टोक पण नाही आहे. जर ईडीने व्यवस्थित यामध्ये तपास केला तर कमीत कमी प्रत्येक बिल्डर्सकडे आणि प्रत्येक आर्किटेक्टकडे मिळून अजून वाय एस रेड्डीची हजार दीड हजार कोटीची मालमत्ता उघडकीस येऊ शकते.
वसई विरार महापालिकेच्या नगररचना विभागाच्या अधिकाऱ्याच्या घरात बत्तीस कोटींचा घबाड सापडलं. यावरून या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी असेल याची कल्पना येते.
ईडीच्या या कारवाईमुळे वसई विरार महापालिकेतील भ्रष्टाचाराचं मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता आहे. बेकायदेशीर बांधकाम करणारे बिल्डर, त्यांना साथ देणारे नगरसेवक आणि त्यांना पाठीशी घालणारे महापालिकेतले भ्रष्ट अधिकारी यांचं सिंडिकेट कसं चालतं हेच या निमित्तानं पुन्हा समोर आलंय. निखिल चव्हाणसह विपुल पाटील, pudhari news, Vasai.